तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की थोड्याच दिवसात आपल्याकडे इंडोनेशियामधली व्हरायटी येणार आहे. त्यासाठी मी माझा हा 4Gचा प्लॉट तोडतोय. आणि
Ini Dan video kali ini ya tentang F yang besar di burung japri saja.
तर नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना राम राम. Yash Goat Farm and Seeds या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण बनवतोय की जे आपण पारंपरिक पद्धतीने आपल्याला सर्वांना माहीत आहेच की आपण त्याला नेपियर गवत म्हणतो, गजरा गवत म्हणतो, हत्ती घास म्हणतो. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने संबोधले जाणारे जे नेपियर घास आहे, या नेपियर घासामध्ये आणि जनावरांच्या चाऱ्यामध्ये आपण काम करत असतो. मित्रांनो, आता <clears throat> तुम्ही माझ्या पाठीमागे हा प्लॉट बघताय. हा प्लॉट आहे 4G bullet super Napier from Thailand. म्हणजे हा थायलंडमधून परचेस करून आपण 2-3 वर्षापासून याच्यावरती काम करत होतो आणि सध्या हा 4G bullet super नेपियरचा प्लॉट मित्रांनो आपण तोडतोय, मोडतोय. याच्या मागचे कारण मी तुम्हाला सांगू शकतो की आपल्याला नवीन नवीन काहीतरी करायचे आहे, त्यामुळे 4G bullet super नेपियरचा हा प्लॉट हा मी तोडतोय. तर पाठीमागं तुम्ही बघू शकता ट्रॅक्टर चालू आहे आणि जो 4G bullet super नेपियरचा जो प्लॉट आहे तो मोडतोय मी. आणि एक महत्त्वाचं मित्रांनो सांगू इच्छितो की याच प्लॉटमध्ये मोडल्याच्या नंतर आपण इंडोनेशियामधले <clears throat> जो नेपियर आहे, एक नवीन जात आहे, 5 ते 6 फुटापर्यंत त्याची उंची जाते. ते ते इथे आणून ते प्लॉट लावणार आहे. त्यामध्ये किती प्रोटीन आहे, काय कंटेन आहे, जनावरांना खाण्यासाठी किती दिवसामध्ये येणार आहे, अशा भरपूर ज्या गोष्टी आहेत त्या आपण प्रॅक्टिकली स्वतः करून त्याच्यानंतर इतर शेतकऱ्यांसाठी आपण देण्याचा निश्चित प्रयत्न करणार आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की थोड्याच दिवसात आपल्याकडे इंडोनेशियामधली व्हरायटी येणार आहे. त्यासाठी मी माझा हा 4Gचा प्लॉट तोडतोय. आणि व्हिडिओ <coughs> बनवायचं म्हणजे कसं आहे मित्रांनो, मी माझे तुम्ही पाठीमागचे पण पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघितले असाल तर पूर्ण प्रॅक्टिकली असतात. प्रॅक्टिकल आपण स्वतः करतो, अनुभवतो, कष्ट करतो. आणि मित्रांनो, आपल्याला 1च एकर जमीन आहे आणि पूर्ण एका एकराच्या जमिनीमध्ये असे मी प्रयोग राबवत असतो. आणि याच्या व्यतिरिक्त जे इतर शेतकरी आहेत, गावामधले असतील, गावाच्या बाहेरचे असतील, यांच्या संग पण कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं शेती करून इतर बी बियाणे असेल, दशरथ घास असेल, मेथी घास असेल, ते पण आपण करतोय. तर आपण सध्या इथं 4G bullet super नेपियरचा प्लॉट मोडून इंडोनेशियामध्ये नवीन व्हरायटी टाकणार आहे. तर आपण बघू शकता लाईव्ह तुमच्या समोर 4G bullet super नेपियरचा प्लॉट मोडण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं आहात की आपण जे थायलंडमधून 4G bullet super Napier आणून त्याची लागवड केली होती आणि तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये मोडलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की मित्रांनो, आपण इंडोनेशियामधून एक नवीन व्हरायटी आणून राहिलेलो आहे आणि ती नवीन व्हरायटी आणून आपण इथं लावणार आहे. जे 4G bullet होतं आपलं पहिलं, तर त्याचे काही बेटं बुटं इथं तुम्हाला बघायला मिळतील आणि थोडेसे बघू शकता तुम्ही एखादा अर्ध राहिलेलं झाड इथं उगतंय पण. तर मित्रांनो, आता ह्या शेताची आपण एकदम मशागत चांगल्या प्रकारे करून घेतलेली आहे आणि नांगरट वगैरे रोटा बिटा चांगला मारून आपण रान आता चांगला रेडी केलेला आहे आणि 3 फुटाची सरी पण आपली पाडायचं काम चालू आहे. आता सरी पाडून झाल्याच्या नंतर मित्रांनो, थोड्या दिवसात आपल्याला इंडोनेशियाचं जे बेणं आहे ते बेणं इथं आपण आणणार आहेत, लावणार आहे आणि त्याच्यावर आपण प्रक्रिया करणार आहोत. तर हे सांगायचं तात्पर्य असं आहे शेतकरी मित्रांनो की काय काय होतं का, भरपूर शेतकरी मित्रांच्या उलट्या सुलट्या कमेंट असतात की हे तर आमच्याकडे भेटत आहे, असं होतंय तसं होतंय. त्याच्यासाठी हे व्हिडिओ प्रॅक्टिकलरित्या मी बनवत असतो, जेणेकरून तुम्हाला पण समजले पाहिजे मी काय करतोय. आणि ज्यांना कुणाला लाईव्हमध्ये इथं येऊन बघायचं असेल ते पण तुम्ही आमच्याकडे येऊ शकता. स्क्रीनवरती मी त्यासाठी तुम्हाला नंबर पण देतोय. जे आपण नवनवीन वेगवेगळे जे प्रयोग करतोय, हे प्रयोग तुमच्या डोळ्याच्या समोर ठेवून करतोय. आता पूर्ण क्षेत्र तयार झालेलं आहे. इंडोनेशियामधील 7 ते 8 महिन्यामध्ये सरासरी ते कसं येतं काय होतं याच्यावर आपण स्वतः प्रॅक्टिकल प्रयोग करणार आहे. तो प्रयोग जर सक्सेसफुली जर झाला तर आपल्या जनावरांसाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी निश्चितच आपल्याला अजून एक बाहेर देशामधील चांगल्या प्रकारचं नेपियर गवत म्हणा, हत्ती गवत म्हणा, गिन्नी गवत म्हणा, त्यामधील एक चांगली जात आपल्याला मिळणार आहे. ठीक आहे, तर पूर्णपणे आपलं क्षेत्र इथं 4G bullet super Napier मोडून त्याच्यानंतर पूर्ण तयार झालेलं आहे. 3 फुटाची सरी पण रेडी आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण प्रॅक्टिकल स्वरूप हे पण तुम्ही समजून घ्या. आणि याच्या पुढं मी ते आणतोय, लावतोय, ते कसं येतं, काय होतं, याच्यावर सुद्धा प्रॅक्टिकलरित्या तुम्हाला व्हिडिओ समोर बघायला मिळणार आहे. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही फक्त काय करा, आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून काय होईल असेच पुढचे जी याच्याविषयी नवनवीन व्हिडिओ मी सोडणार आहे ते तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. तोपर्यंत जय जवान जय किसान.